मनसेचे नेते दिलीप धोत्रेंना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाल्यानंतर दिलीप धोत्रे यांनी पंढरपुरात आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना दिलीप धोत्रे म्हणाले की मला कोणी विरोधक नाही, ही निवडणूक एकतर्फी आहे. पाहूया दिलीप धोत्रे यांची पत्रकार परिषद.
मी सगळ्यांना भेटणार आहे, मी सगळ्यांना भेटणार आहे. जेवढे माझे मित्र आहेत, जेवढे आम्ही राजकारणात ज्या ज्या लोकांबरोबर मी राजकारणात काम करतोय त्या त्या सगळ्या लोकांना जाऊन मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे, त्यांना त्या ठिकाणी माझी भूमिका समजावून सांगणार आहे आणि सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहावं असं मी त्यांना विनंती करणार आहे.
आपला कितपत विश्वास आहे की ते आपल्या सोबत राहतील?
तेव्हा मी सगळ्यांना विनंती करणार आहे, निश्चितपणे सगळी लोक माझ्या पाठीशी राहतील याची मला खात्री आहे.
मतदारसंघाचे प्रश्न काय आहेत? तुम्ही कुठली भूमिका घेऊन
या ठिकाणी सगळ्यात म्हणजे अनेक प्रश्न आहेत, परंतु या ठिकाणी प्रामुख्यानं जो आपल्या मतदारसंघातला प्रश्न आहे तो बेरोजगारी आहे. कारण आपल्याकडे एज्युकेशनल हब आहे, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, आपल्याकडे पॉलिटेक्निकल झाले आहेत, आपल्याकडं उच्च उच्च शिक्षणाचे सगळे हे आहेत, परंतु या ठिकाणी शिक्षण घ्यायचं आणि मग या ठिकाणी नोकरीची संधी नसल्यामुळं त्या ठिकाणी पुणे मुंबईला जायचं अशी परिस्थिती आपल्याकडच्या तरुण आणि तरुणींची झालेली आहे. वास्तविक पाहता पंढरपूरला सगळ्या सुविधा असताना देखील या ठिकाणी अनेक वर्ष MIDC झाली नाही, या ठिकाणी IT क्षेत्र आलेलं नाही. माझा प्रामुख्यानं विषय हाच असेल की माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातले, या राज्यातले जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्या सगळ्या उद्योजकांना त्या ठिकाणी विनंती करून त्या सगळ्या उद्योजकांच्या कंपन्या या ठिकाणी आणून या पंढरपूर तालुक्यातील आणि मंगळवेढा तालुक्यातील सर्व तरुण आणि तरुणींना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
तुमची काय चूक नाही, रिकामं दिसलं त्यामुळे तुम्ही.
आमदार आवताडे असं म्हणतायत, काल मी त्यांना की गेल्या 15 वर्षात एवढा निधी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात
नाही, ते आमदारांचं कर्तव्यच आहे ना. कसं आहे की या ठिकाणी
यामुळं मोठ्या जनता माझ्या पाठीशी राहील, जनतेचा मला आशीर्वाद मिळेल. अशा वेळेला विकासाचा दावा करत असलेले आमदार आवताडेचं सामोरं
मी आता आज पहिला दिवस आहे, मी याच्यावर कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, परंतु या शहरातील तालुक्यातील जनतेला माहीत आहे की दिलीप धोत्रेंनी काय काम केलं, दिलीप धोत्रे काम करू शकतो का नाही, कुणाच्या हातात काय असताना त्यांनी काय केलं, त्यामुळे लोकांना आता काय सांगायची गरज नाही. निश्चितपणे मला माझ्या कामावर विश्वास आहे, त्यामुळं या विधानसभा मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी राहील याची मला खात्री आहे.
विरोधक म्हणून कुणाला मानता तुम्ही? विरोधक म्हणून तुम्ही कुणाला मानता?
कोण विचारतो तुम्ही? नाही, नाही, तसं नाही. काय झालंय, गर्दी गर्दी जास्त असल्यामुळे मला या ठिकाणी कोणी विरोधक नाही, या ठिकाणी कोणी विरोध नाही, कुणाबरोबर टक्कर नाही. ही निवडणूक एकतर्फी आहे, एकतर्फी निवडणूक आहे, कारण काम मी केलंय ना, माझा माझ्या कामावर विश्वास आहे, त्यामुळे विरोधक माझ्यासमोर कोण नाही. लोकांना माहित आहे दिलीप धोत्रे काम करू शकतं का नाही, दिलीप धोत्रेने काम केलं का नाही. दिलीप धोत्रे काय आत्ता उगवला आणि लगेच आला असं झालं नाही ना. गेल्या 10 वर्षाची माझी तपश्चर्या आहे आणि विनाखंड मी काम करत आलोय. माझ्या कामाचं सातत्य आहे का नाही तुम्हाला माहित आहे. तुम्हीच छापताय, तुम्हीच बातम्या करताय.
भाजपचे आमदार विरोधक आहेत, सहयोगी आमदार विरोधक, असं नसतं कोण.
माझ्या समोर माझ्या विरोधकच नाही ते टिकू शकत नाही माझ्यासमोर, ते कसले विरोधक? कामच नसेल तर ते विरोधक होऊ शकतात का? जर कामाला काम असेल ना तर ते विरोधक होऊ शकतात. अहो त्यांनी कामच केलं नाही त्यांना विरोधक म्हणताय कसं? काम मी केलं ना, काम केलेला माणूस माझ्यासमोर आला मग मी विरोधक म्हणतो. नाव सांगा मला काम केलेलं. अमक्याने हे काम केलंय, या मतदारसंघासाठी अमक्याने हे त्याग केलाय, ते काम केलंय, आपल्या मुलाबाळांचं चांगलं केलंय, आपल्या तरुण तरुणींना नोकरी दिली आहे, आपल्या शेतकऱ्यांचं भलं केलंय, आपल्या महिलांचं भलं केलंय, या ठिकाणी प्रचंड मोठा विकास झालाय, असा माणूस सांगा की ह्याने केलंय, मग मी त्याला विरोधक समजतो. ज्यांनी काय केलंच नाही विरोधक चर्चा कशाला? कामच एकतर्फी आहे.
भालकेनं काय केलं नाही असं म्हणायचं आहे का दादा?
अवताडे सांगितलं.
बापू, भालकेनं काय केलं नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
पाणी मी मी काय म्हणतोय, महाराजांना एक तांब्या घेऊन जाऊन पाणी तर आणा. ते आपण गंगापूजन कसं करतोय ना, गंगापूजन कसं करतोय ते पाण्याचं पूजन करू ना. कसं आहे की लोकांनी सगळ्यांना ओळखलंय, लोक प्रचंड हुशार झालेले आहेत. जनतेला आता सांगायची गरज नाही. मी म्हणतो जर आता प्रचाराची सुद्धा गरज नाही. जर तुम्ही काम केलं तर प्रचार करायची काय गरज काय? प्रचाराची गरज काय? हा बरोबर आहे का नाही? जनतेला आता सांगायची गरज नाही. जनतेला कळतं की कोण काम करतंय, कोण काम करू शकतंय, कुठला पक्ष काय करतंय, कुठला नेता खरं बोलतोय, कोण खोटं बोलतंय, कोण कशा पद्धतीचं राजकारण करतंय, लोकांना माहित आहे. त्यामुळे सांगायची काय गरज नाही.
आपल्या उमेदवारीचा कुणाला फायदा होणार नाही ना, म्हणजे असं.
कसं आहे माहित आहे का की दिलीप धोत्रे निवडून येणार आहे, मग कोण उभा राहून कोणी कोणाला फायदा करते त्याचा तुम्ही विचार करा. मी 100% निवडून येणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.